नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिकांची TRP list नुकताच समोर आली आहे आणि या TRP लिस्टमध्ये आता मोठा बदल झाला आहे. काही मालिकांना जबरदस्त मोठा धक्का बसला आहे, तर काही मालिकांनी बाजी मारली आहे. तर चला पाहूया झी मराठीची या आठवड्याची TRP list मित्रांनो. तर नंबर 10वर मालिका आहे पुन्हा कर्तव्य आहे. 0.6चा TRP या मालिकेला बंद मिळाला आहे. आता ही मालिका बंद झाली असली तरीही मागच्या आठवड्यामध्ये ही मालिका TRP लिस्टमध्ये होती. तर नंबर 9वरती आहे तुला शिकवीन चांगलाच धडा. तर या मालिकेला 1.4चा TRP भेटला आहे. तर नंबर 8वरती आहे अप्पी आमची कलेक्टर, 1.6चा TRP भेटला आहे. तर आता ही मालिका बंद झाली आहे. आता नंबर 7वरती आहे सावळ्याची जणू सावली. आता 2.0चा TRP जो आहे तो हिला भेटला आहे. आता 6 नंबरवरती आहे लाखात एक आमचा दादा आणि या मालिकेला 2.6चा TRP भेटला आहे. नंबर 5वरती आहे तुला जपणार आहे, 3 पॉईंटचा TRP या मालिकेला भेटला आहे. आणि नवरी मिळे हिटलरला ही मालिका जी आहे ती 4वरती आहे, तिला 3.1चा TRP भेटला आहे. नंबर 3वरती आहे लक्ष्मी निवास, 3.3चा TRP जो आहे तो या मालिकेला भेटला आहे. आणि 2 नंबरवरती आलेली आहे शिवा मालिका. शिवा मालिकेला 3.4चा TRP आहे. मागच्या आठवड्यापर्यंत ही मालिका नंबर 1च्या स्थानावर होती. मालिकेला TRP ही खूपच जास्त होता, मात्र आता शिवा मालिकेच्या TRPमध्ये थोडी घसरण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर नंबर 1वरती आहे ती राज्य करते ती म्हणजे पारू मालिका. पारू मालिकेला 3.6चा TRP आहे आणि पारू मालिकेमध्ये सध्या अनेक नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. त्यामुळेच आता ही मालिका सध्या TRPची रेस खेचताना दिसून येत आहे. तर यापैकी तुमची आवडीची मालिका कुठली आणि कुठली मालिका तुम्ही बघता हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.